उन्हात,मायक्रोवेव्ह मध्ये न सुकवता वर्षभर स्टोअर करू शकतो अशी कुरकुरीत कसुरी मेथी. आवाजावरून समजेल उन्हात न सुकवता सुद्धा किती कुरकुरीत झाली आहे. कसुरी मेथी करण्यासाठी गावरान मेथी घ्यायची. गावरान मेथीला खूप छान सुवास आणि चव येते. इथे मी गावरान मेथी घेतली. कसुरी मेथी करताना मेथी साफ करताना सुद्धा मेथीची फक्त पानं पानं घ्यायचे. मेथीची देठ घेतले की नंतर मग ते आपल्याला काढून टाकायला खूप त्रास होतो. घेताना साफ करून पानं पानच मेथीची घ्यायची आहे. मेथी आहे ती तीन ते चार वेळा चांगली धुवून घ्यायची, म्हणजे ती त्याची जी सगळी माती आहे ना मेथीची ती निघून जाईल. मेथी चांगली मी इथे धुवून घेतली. धुवून झाले की एका चाळणीमध्ये ती काढून घ्यायची. मेथीचं सगळं पाणी आहे ते निघून गेलं पाहिजे. मेथी धुताना तुम्ही बघाल तर तुम्हाला खाली सगळी माती दिसत असेल. ह्यासाठीच तीन ते चार वेळा स्वच्छ मी धुवून चाळणीमध्ये काढून घेतली. ह्यामधलं सगळं पाणी आता इथे निघून गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती मेथी घालून पातळ अशी पसरवून ठेवायची. मी इथे फॅन खालीच घरामध्ये ही मेथी घालून घेतलेली आहे. अशी मेथी पातळ अशी फॅन खाली पसरवून ठेवली की मेथी सुकायला वेळ लागत नाही. इथे मी मेथी दोन दिवस फॅन खाली सुकवून घेतली. पाना पाना घेतली त्यामुळे तुम्हाला देठ दिसत नसतील. क्वचित कुठेतरी एखाद दुसरे देठ भाजीला राहिले तरी चालतात. आवाज इतका उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे. अगदी छान कुरकुरीत अशी ही कसुरी मेथी झालेली आहे. ही कसुरी मेथी उन्हात सुकवून घेतली, पण आता ज्यांच्याकडे उन्हाची सोय नाही, मायक्रोवेव्ह नाही, तर त्यांनी ही मेथी कशी सुकवायची? फॅनखाली दोन ते तीन दिवस चांगली सुकवून घ्या. फॅनखाली चांगली सुकवून घेतल्यानंतर कुरकुरीत होणार नाही, तर ती अशी मऊ राहील. ही मेथी बघाल तर अगदी मऊ अशी आहे. फॅनखाली सुकवली असली तरी थोडं तरी त्यामध्ये मॉइश्चर असतं. अशी मेथी आहे जी फॅनखाली सुकवून घेतलेली ती वर्षभर चांगली स्टोअर केला तर राहणार नाही. तर त्यासाठी काय करता येईल? आता उन्हाची सोय नसेल, मायक्रोवेव्ह नसेल, तर त्यासाठी तुम्हाला इथे मी छोटीशी एक ट्रिक दाखवत आहे. कढई चांगली गरम झाली, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपली कढई गरमच आहे. मेथी सुकवल्यामुळे ती खूप हलकी अशी झालेली असते, त्यामुळे तिला जास्त परतावी लागत नाही. अगदी एक ते दोन मिनिटंच फक्त परतून घ्यायचे. एक मिनिट झाला तर तुम्ही ही मेथी हाताने चुरून बघा. छान चुरली गेली तर तुम्ही एका प्लेटमध्ये काढून घ्या किंवा तुम्हाला थोडी तरी अजून ती मऊ वाटली तर अजून एक मिनिटभर परतून घ्या. गॅस मात्र बंदच ठेवा. कढईचा गरम असल्यामुळे ती अशी गरम कढईमध्ये छान कुरकुरीत अशी होते. गावरान मेथी असेल ना, ती मेथी उन्हात सुकवली किंवा तुम्ही जर अशी कढईमध्ये परतून घेतली ना, तिचा सुवास घरामध्ये दरवळतो. त्या सुवासाने समज परफेक्ट कसुरी मेथी तयार झाली. मी थंड झाल्यावर ते सुद्धा तुम्हाला आवाज दाखवला. थंड झाल्यावर सुद्धा जशी उन्हात सुकवतो ना, तशीच आपली इथे कसुरी मेथी तयार झाली. तुम्ही कसुरी मेथी हातावर चुरून ह्याची पावडर करून स्टोअर केला तरीसुद्धा तुम्हाला कोणत्याही पदार्थामध्ये घालताना ती खूप सोपं होईल किंवा तुम्ही अशी सुद्धा एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही भरून ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल, आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. कसुरी मेथी करताना मेथी घेताना ती गावरानच मेथी घ्या, म्हणजे त्याला खूप छान स्वाद येईल. भेटूया पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.